आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. नाशिक शहर नाशिक रोड येथे सावित्री महिला मदत समुपदेशन केंद्र यांच्यातर्फे समर्थ सक्सेस लाईफ पुणे यांनी आयुर्वेदिक औषधाचे उत्पादनाची माहिती व प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रम मध्ये प्रमुख पाहुणे Satish Ingale C M D, doctor Bharat Rathod, Subhash Wagh, Vijay Rathod, Rafiq Shaikh, advocate Sangeeta Davange प्रदेशाध्यक्ष, ॲडव्होकेट प्रदीप मोहिते संचालक, रफिक शेख अध्यक्ष, सचिन शिवदे उपाध्यक्ष, रबाना शेख सचिव, अर्चना पारचा सदस्य, बचत गटाचे महिला व संस्थाचे महिला व पुरुष मोठे प्रमाणात आदी सह उपस्थित होते.
माझे गुरु माऊली माननीय सतीश इंगळे सरजी. खडखडाट टाळ्यांमध्ये सरांचा welcome झाला पाहिजे. Yes, thank you sir.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, सृष्टिकार गुरु विश्वभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकार गुरु विश्वभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, सृष्टिकार गुरु विश्वभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकार गुरु विश्वभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, सृष्टिकार गुरु विश्वभर. निराकार गुरु.